देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ मोनिका कोठे यांच्यासह किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या प्रचाराचा झंझावत. प्रभाग क्रमांक 22 मधील नागरिकांनी केला देवेंद्र कोठे यांना निवडणूक निवडून देण्याचा निर्धार. शहर मध्य विधानसभा निवडणुकीतील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, आरपीआय महायुतीचे उमेदवार देवेंद्र कोठे यांच्या प्रचारार्थ मोनिका कोठे यांच्यासह माजी नगरसेवक किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या प्रचाराचा झंझावत पाहायला मिळाला. प्रभाग क्रमांक 22 मधील रामवाडी सेटलमेंट, पटवर्धन चाळ, लिंबेवाडी परिसरात देवेंद्र कोठे यांच्या प्रचारासाठी होम टू होम प्रचार अभियान राबवले जात आहे. माजी नगरसेवक किसन जाधव, नागेश गायकवाड, चंद्रकांत गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत हे अभियान झाले आहे.
आज आदरणीय कोठे वहिनींच्या उपस्थितीमध्ये सर्व होम टू होम प्रचाराचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, आमचे महायुतीचे घटक पक्षातील शिवसेना पक्षाचे एकनाथ शिंदे गटाचे सहकारी असतील, RPI Athawale गटाचे सहकारी पक्ष असतील आणि प्रमुख भाजप पक्षाचे सर्व सहकारी पदाधिकारी असतील, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी होम टू होम प्रचार यंत्रणा आम्ही घरोघरी जाऊन आदरणीय देवेंद्र दादांचं काम, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांनी राज्य शासनाच्या माध्यमातून जे माता भगिनींना विविध योजना दिलेल्या आहेत, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून भाऊबीजेला प्रत्येक भगिनीच्या अकाउंटवर जवळपास 1500 प्रमाणे 3 महिन्याचं 7,500 रुपये प्रत्येक भगिनीच्या अकाउंटवर तो लाभ मिळालेला आहे. प्रत्येक स्वरूपात आजपर्यंत सरकार महायुतीचं आल्यापासून प्रत्येक स्वरूपात भगिनींना शासनाच्या माध्यमातून लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून 7,500 लाभ मिळालेला आहे. त्या योजने बापू देशमुख असतील, सोलापूर शहरातील तिन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये आपण कमळ या चिन्हावर मतदान करावं आणि त्यांना महायुतीला काम करण्याचं संधी द्यावं, हे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करू इच्छितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी आकाश पडवळकर, सूर्यकांत गायकवाड, चेतन गायकवाड, नागेश गायकवाड, गिरीश गायकवाड, रुक्मिणी जाधव, शोभा गायकवाड, सुनीता बिराजदार, दीपक गायकवाड, श्रीनिवास गायकवाड, सुरेश भंडारे, विनीत गायकवाड, रोहन जाधव, कुमार कांती, नवनाथ साळुंके, बाबुराव सांगोपांग, अजित मित्रगोत्री, सत्यम जाधव, जयश्री गायकवाड, सरोजिनी गायकवाड, मीना गायकवाड आदी उपस्थित होते.